नमस्कार, कुक विथ शीतलमध्ये तुमचे मनापासून स्वागत. आज आपण बघणार आहोत उपवासाचा साबुदाणा वडा आणि उपवासाची चटणी. साबुदाणा वडा तेलामध्ये सोडताच फुटू नये व आतून अजिबात कच्चा राहणार नाही यासाठी काही टिप्स सांगणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात आधी आपल्याला उपवासाची चटणी बनवायची आहे. त्यासाठी आपल्याला एका मिक्सर जारमध्ये ओल्या खोबऱ्याचे काप घ्यायचे आहेत. त्यामध्ये आपल्याला अर्धा इंच आले, भाजलेल्या शेंग भाजलेले शेंगदाणे दोन चमचे, मिरची व लसूण घालून घ्यायचा आहे. तुमच्याकडे उपवासाला लसूण खात नसतील तर तुम्ही तो स्किप देखील करू शकता. आता यामध्ये अर्धा चमचा साखर घालायची आहे. आता आपण हे छान मिक्सरमधून बारीक करून घेऊ. आपण चटणीसाठी लागणारे मिश्रण छान मिक्सरमधून बारीक करून घेतले आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी ॲड करायचे आहे. तुम्हाला चटणी किती पातळ हवी या यावर तुम्ही यामध्ये पाणी ॲड करायचे आहे. तुम्ही बघू शकता मी इतपत चटणी पातळ ठेवली आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊ. आता आपल्याला याची फोडणी तयार करून घ्यायची आहे. त्यासाठी एका तडका पॅनमध्ये ते दोन चमचे तेल गरम करायला ठेवू. तेल छान गरम झाले की यामध्ये एक चमचा जिरे टाकायचे आहे व चार ते पाच कढीपत्त्याची पाने टाकायची आहेत. कढीपत्ता आपल्याला छान कुरकुरीत होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता ही फोडणी आपण चटणीवरती टाकून घेऊ. फोडणी छान मिक्स करून घेऊ. तयार आहे आपली उपवासाची चटणी. आता आपल्याला साबुदाणा वडा तयार करून घ्यायचा आहे. आपण वडे कडायला करायला घेतोय तोपर्यंत साईडला तेल गरम करायला ठेवायचे आहे. आता मी इथे दीड कप साबुदाणा रात्रभर भिजवून घेतला आहे. त्यामध्ये आपल्याला मिरची, चार चमचे भाजलेल्या दाण्याचा कूट, चवीनुसार मीठ घालून घ्यायचे आहे व दोन उकडलेले बटाटे हातानेच कुस्करून घालायचे आहेत. आता हे छान मिक्स करून घेऊ. भिजलेली शाबू व बाकीचे सर्व जिन्नस छान एकजीव झाले पाहिजेत. तेल गरम होत आहे तोपर्यंत आपण वडे तयार करून घेऊ. मी इथे वडे तयार करून घेत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार व हव्या त्या साईजमध्ये वडे तयार करून घ्यायचे आहेत.
वडे छान तयार झाले आहेत. आता आपले तेल तेल देखील छान गरम झाले आहे. आता गॅस पूर्ण मंद ठेवायचा आहे व आता यामध्ये वडे सोडून घेऊ. मंद गॅसवरतीच आपल्याला वडे छान दोन्ही बाजूनी तळून घ्यायचे आहेत. गॅस आपल्याला मंदच ठेवायचा आहे. जर तुम्ही वडे मोठ्या गॅसवर तळले तर ते वरूनच भाजले जातात, पण आतून कच्चे राहतात, आतून अजिबात भाजले जात नाहीत. त्यामुळे मंद गॅसवरती दोन्ही बाजूनी वडे छान भाजून घेऊ. तुम्ही बघू शकता वडा अजिबात तेलामध्ये फुटला नाही व किती छान फुगले आहेत. वडे आपले छान दोन्ही बाजूंनी भाजून झाले आहेत. आता आपण हे काढून घेऊ. याचप्रमाणे आपण बाकीचे वडे देखील तयार क-, तयार, तयार करून तळून घ्यायचे आहेत. तयार आहेत आपले साबुदाणा वडे व उपवासाची चटणी. रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा व चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच नवनवीन रेसिपीसह पुढच्या भागात. धन्यवाद.